महाराष्ट्रातले जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या ठिकाणी अनेक ठिकाणी भक्त गर्दी करतात, पण नक्की ह्या महाशिवरात्रीचा काय महिमा आहे आणि योगायोगाने आपल्या समोर या ठिकाणी रामेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी दुसाने सर आले आणि खरं त्यांना याच्यामधली सर्व माहिती आहे, म्हणून त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर मला सांगा, महाशिवरात्र आपण साजरा करतो आणि ते त्याच्या मागचा इतिहासकालीन काय त्याच्यामध्ये?
महाशिवरात्र ही मानवी आयुष्यामध्ये जो अंधकार असतो की पुढे काय, आणि याला उत्तर देणारी महाशिवरात्र आहे. शिव म्हणजे कल्याणकारी तत्व आणि महाशिवरात्रीचं पूजा म्हणजे कल्याणकारी तत्वाची पूजा. केव्हा तर उद्या आहे अमावस्या, याच्यानंतर अमावस्या येते, म्हणजे अधिक अंधकार आहे, म्हणजे भविष्यात सुद्धा अंधकार आहे, म्हणजे उद्या म्हणजे भविष्यकाळ, त्याच्यात सुद्धा अंधकार आहे.
हम्म
तरी आज मोठ्या भक्तिभावाने कल्याणकारी तत्वावरती विश्वास ठेवून सगळेजण शिवाची पूजा करतात की पुढचं भविष्य हे चांगलं असणार आहे. आणि म्हणून हा शेवटचा महिना, शेवटचा महिना आता माघ महिना शेवटचा, पुढचा महिना फाल्गुन लागतो.
हम्म
फाल्गुन महिन्यामध्ये हा फाल्गुनच्या आधीकडचा म्हणजे जसं अमावस्येच्या आधीचा दिवस म्हणजे महाशिवरात्र किंवा शिवरात्र, आणि म्हणजे अकराव्या महिन्यातली जी रात्र आहे ती महाशिवरात्र झाली. याच्या पुढे फाल्गुन आहे, याच्यानंतर होळी लागेल आणि होळीनंतर हा सगळा जो निराशाचा अंधकार आहे हा सगळा निघून जाईल, पालापाचोळा उडून जाईल आणि चैत्राच्या स्वागताला आपण तयार राहू. त्याच्या आधीच्या डार्क अशा प्रकारच्या वर्तमान काळामध्ये त्या भविष्यातल्या कल्याणकारी तत्वाचं आठवण ठेवून की पुढचं भविष्य अतिशय चांगलं आहे याच्यावरती पूर्ण आशादायी असा विचार करूनच या ठिकाणी महाशिवरात्रीची पूजा केली जाते. हे शंकराचं तत्व आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जीवनामध्ये आशावाद तुमचा संपला नाही पाहिजे. जरी डार्कनेस असेल की पुढे काय असं जरी वाटत असेल तरी पण मानवी आयुष्य हे पुढे चालतच राहिलं पाहिजे. आशा हेच जीवन आहे, हे याचा संदेश देणारी रात्र आहे महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र आहे म्हणजे अधिक अंधकार असून सुद्धा ती महाशिव आहे, कल्याणकारी तत्वाची ती पूजा करते. अशा प्रकारचा एक मनुष्याच्या संपूर्ण मानवजातीला संदेश देणारा आशाचा, आशा हेच जीवन आहे, हे संदेश देणारी ही महाशिवरात्र. आणि म्हणून या दिवशी सगळ्यांनी ती पूजा केली पाहिजे आणि आपण करत असतो. आता आपण ज्या ठिकाणी इथे आलेलो आहोत हे धाकेदारचं फार प्राचीन मंदिर आहे. म्हणजे मला असं वाटतं की एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या काळामध्ये आम्ही इथे यायचो, त्यावेळेला आजूबाजूला सगळे डोंगर होते, नदी होती, पण सगळीकडे घनदाट असं जंगल होतं इकडे आणि मनुष्य माणसाच्या छातीपर्यंत गवत असायचं.
हम्म
त्यावेळेला इथे एक भागवत सर म्हणून एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, ते आपल्याकडे राहायचे ते वाड्याला आणि नंतर कालांतराने ते इथे स्थायिक झाले या मंदिरामध्ये.
हम्म.
जिथे कोणी यायचं नाही अशा डार्क मंदिरामध्ये अंधार पण असायचा, लाईट नसायचे, संध्याकाळी सहा वाजता अंधार पडायचा आणि त्या अंधारामध्ये त्यांचं वय साठ वर्ष होतं, साठ पासष्ट वर्ष असेल, डोळ्यांनी मोतीबिंदू झालेला होता, त्यांना काही दिसायचं नाही, पण तरी इथे ते राहायचे. मला काहीच होत नाही, भगवान शंकरावरती म्हणजे ईश्वरावरती प्रचंड निस्सीम शक्त, मला काही होत नाही, माझा मृत्यू जेव्हा येईल तेव्हाच होणार आहे, मला साप चावत नाही, मला काही होत नाही. तर त्यांच्या संपर्कामध्ये इथे राहण्याचा आम्हाला योग आला, त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर साधना करण्याचा इथे योग आला. त्यामुळे त्या काळामध्ये एक आध्यात्मिक बीज खरं म्हणजे ज्या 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 लोकांनी रोवलं आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये एक भागवत सर मोठी व्यक्ती होती. गारगावच्या सगळ्या लोकांना आठवत असेल, गारगावमध्ये त्यांनी प्रचंड सेवा केली, इथल्या लोकांना ते होमिओपॅथी औषधे देत असत. त्यानंतर या गाळ्याचा पाड्याचा अनुभूतीचा एक महिमा तुम्हाला सांगतो की जोगी सर आपल्याकडे होते, हरिश्चंद्र तुकाराम जोगी, ते आता नुकतेच वारले.
बरोबर. हम्म.
आम्ही तिळशाच्या यात्रेच्या आदल्या दिवशी आम्ही पहिली पूजा आम्ही करायचो. रात्री बारा वाजता आमची पूजा असायची. त्यावेळेला आम्ही भोईर सर वगैरे, अरुण भोईर सर वगैरे आम्ही सगळेजण एक आठ दहा लोक यायचो. त्यावेळेला गर्दी फारशी नसायची, मग पहिली पूजा असायची.
हम्म.
साधारण एक दीड वाजता आम्ही पूजा संपली आमची आणि दोन वाजता आम्ही वाड्याला परत पोहोचलो. त्यांच्याकडे जुनी राजदूत होती आणि त्याला लाईट नव्हते. आमच्या मनात संकल्प त्यावेळेला आला की जोगी सर आपण गारगावला जाऊया का?
हम्म.
जोगी सर म्हणजे काय, चला लगेच. परत दूध घेतलं, परत बेलपत्र घेतली आणि परत आम्ही राजदूतनी इथे आलो. लाईट नव्हते, इथे रस्ता नव्हता, रस्ता नव्हता, काही नव्हतं.
बरोबर. पूर्वी रस्ता नव्हता
आणि त्यांना त्यांनाही रस्ता माहित नव्हता. मला थोडा अंदाज होता, त्यामुळे सर काय करायचं, इथून घेऊया का, घ्या, इथून घ्या, इथून घ्या, असं करता करता आम्ही येऊन पोहोचलो. कुठेही अडचण आली नाही, येऊन पोहोचलो. आम्हाला तीन सव्वा तीन झाले होते आणि आम्ही तीन वाजता जप सुरू केला, अभिषेक केला, जप सुरू केला.
हम्म.
सकाळी सहा पर्यंत आम्ही जप सुरू केला. दिवस उजाडल्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर दिवस स्वच्छ उजाडलेला होता, तरी आम्हाला रस्ता सापडेना.
म्हणजे अंधारात तुम्ही बरोबर आले पण दिवसात मग रस्ता सापडे ना.
दिवसा रस्ता सापडत नव्हता. आम्ही चुकत चुकत गेलो, बऱ्याच लोकांना विचारत विचारत बाहेर पडलो आम्ही.
हम्म.
म्हणजे हे याचा महिमा आहे, तो आणून सोडलं त्यांनी आम्हाला, परफेक्ट आणलं, गाडी मंदिराला लागली.
बरोबर. बरोबर.
तर हे या अनुभूतीचं इथे महिमा आहे. हा अतिशय जागृत ठिकाण आहे आणि तपश्चर्या करण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण आहे.
बरोबर. बरोबर. एकदम शांत आणि हम्म.
शांत निवांत आहे आणि हे असंच राहिलं तर अधिक त्याचा लाभ घेता येईल. उत्सव तर झालेच पाहिजेत, पण साधक म्हणून सुद्धा इथे लोक येऊन इथे साधना केली पाहिजे.
बरोबर.
आता हे रामेश्वर मंदिराचा जो काय जीर्णोद्धार पाहता तुम्ही आता, म्हणजे हे डेव्हलप झालेलं आता, त्याच्यामुळे अनेक भक्तांनी ते यायला पाहिजे दर्शनासाठी. कसं वाटतं तुम्हाला?
नाही नाही यायलाच पाहिजे. भक्त आल्याशिवाय देवाला पण देव पण नाही. आता हे जे आहे की इथे भागवत सरांसारख्या अनेक साधक इथे आले असतील, ते त्यांनी पूजा अर्चा तंत्र साधना केल्या असतील आणि त्याचं फलित म्हणून आज आपल्याला हे कुठेतरी सुविधा दिसत आहेत. कुठली तरी तपश्चर्या फळते त्यावेळेला हे सुविधा निर्माण होतात.
हम्म.
ते याच्यानंतरचा महिमा तो आता तोच ठरवणार किती लोकांना बोलवायचं.
बरोबर.
यात्रा तर आता होतेच इथे, लोक तर येतातच.
हम्म, हम्म.
आणि मला वाटतं डेली इथे येणारे पण गावातले लोक आहेत, भरपूर भरपूर लोक आहेत. इथे ट्रस्ट आहे आणि ट्रस्टच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम होत असतात. त्यामुळे हे हळूहळू जिवंत म्हणजे जागृत तीर्थस्थान निर्माण होईल वाडा तालुक्यातलं. एक वैभव निर्माण झालंय आपल्याकडे. कारण तीर्थस्थानाचा महत्वाचा भाग म्हणजे पाणी, आणि इथे वाहणारी मला वाटते दक्षिण वाहिनी नदी आहे, तिथे दक्षिणेकडे चालली ना, उत्तर वाहिनी अशी अशी जाते का?
हम्म.
हा, तर अशा प्रकारे ही जी नदी आहे हे एक वैभव आहे इथलं
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी नदी आहे त्या ठिकाणी म्हणजे महादेवाचं शिवाचं स्थान आहे.
आहे. आणि असलं तर ते उत्तम स्थित होतं.
हा,
त्यामुळे हे ऑटो ऑटोमॅटिकली हे जागृत होणार आहे आणि होत राहील अशी आपण प्रार्थना करू भगवंताला.
नक्कीच. आज खरं तर म्हणजे योगायोगाने सरांची भेट झाली आणि महाशिवरात्र आपण साजरा करतो, पण ती साजरी करण्यामागची काय इतिहासकालीन कथा आहे ती त्यांच्याकडे ऐकली. हा व्हिडिओ प्रत्येकाने बघा आणि याच्यामध्ये मला प्रत्येकाने कमेंट करा. आपण इथे थांबणार आहोत.